नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर क्रमांक वन, पेपर वन हा महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये पूर्णतः जनरल पेपर आपल्याला दिसून येतं आणि या जनरल पेपरमध्ये टोटल आपल्याला युनिट्स दिलेले आहेत दहा. सो आज आपण अभ्यासक्रमातील युनिट क्रमांक आठ याचा अभ्यास करणार आहे. युनिट आठ इन्फॉर्मेशन अँड communication टेक्नॉलॉजी म्हणजेच I C T यावर आधारित आहे आणि आज आपला I C टीवर आधारित लेक्चर क्रमांक सहा आहे, ज्यामध्ये आपण टाइप्स ऑफ नेटवर्क म्हणजे कम्प्युटरचे जे नेटवर्क आहे, ज्यामध्ये लॅन आहे, वॅन आहे, कॅन आहे, याबद्दल आपण आजच्या क्लासमध्ये जाणून घेणार आहे. महाराष्ट्र सेट एक्झाममध्ये I C T ही जी आपली युनिट आहे यावर आधारित आपल्याला टोटल मार्क आपल्याला दिसून येते. टेन मार्क्स जे आहे ते यावर डिपेंड करतात आपले, त्यामुळे व्यवस्थितरित्या आपल्याला I C T हा भाग अभ्यासून घ्यायचा आहे. प्रिव्हियस लेक्चर जर तुम्ही बघितलेले नसेल, जसं लेक्चर क्रमांक पाच जर आपण बघितलेला नाही तर नक्कीच बघा, जेणेकरून येणाऱ्या एक्झामिनेशनमध्ये आपल्याला सेकंडरी मेमरीतील काही भाग जर विचारण्यात आलेला तर योग्यरित्या आपण आन्सर करू शकता. सोबतच महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर क्रमांक वन यासाठी कंप्लीट क्रॅश कोर्स सुद्धा अवेलेबल आहे. जसं की विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, सात एप्रिल दोन हजार चोवीसला महाराष्ट्र सेट एक्झाम आहे आणि या परीक्षेला टार्गेट करीत असणाऱ्या विद्यार्थ्यांना कंप्लीट कोर्स सुद्धा आम्ही लॉन्च केलेला आहे. या कंप्लीट कोर्समध्ये डेली बेसिसवर दोन व्हिडिओ लेक्चर्स आपल्याला प्रोव्हाइड केले जातात. एक सहा पी एमला सेशन्स असतं आणि दुसरा म्हणजे सात वाजता पूर्णतः मॅथमॅटिकल रिझनिंग, लॉजिकल रिझनिंग यावर आधारित झूमवर आपले क्लास होत असतात. सो डेली बेसिसवर दोन क्लास रेकॉर्डेड फॉर्ममध्ये सुद्धा व्हिडिओज अवेलेबल आहे. फुल सिलेबस नोट्स आहे. फुल सिलेबस नोट्समध्ये टोटल दहा युनिट्सच्या नोट्स आपल्याला प्रोव्हाइड केले जातात आणि प्लस पॉईंट म्हणजे क्लासच्या पी डी एफ सुद्धा यामध्ये इन्क्लुडेड आहे. फुल सिलेबस मॉक टेस्ट आहे. प्रत्येक मॉक टेस्टमध्ये पन्नास प्रश्न शंभर गुणांसाठी आपल्याला दिसून येतात. दोन हजार प्लस एम सी क्यूजची सिरीज आहे आपल्या प्रॅक्टिसकरिता. P Y Q with detail solution आपल्याला मिळतात. वीकली टेस्टमध्ये आपल्याला चार टेस्ट प्रोव्हाइड केले जातात. दोन टेस्ट मॅथच्या असतात आणि दोन टेस्ट जे आहे I C टीवर आधारित असतात. So Maharashtra set paper one याची नवीन बॅच आपण सुरू करणार आहोत एकवीस जानेवारीला. नवीन बॅचला जॉईन करा. जॉईनिंगची फीज मात्र तीन हजार आहे. यावर थर्टी पर्सेंट डिस्काउंट मिळेल आणि मात्र एकवीसशे रुपयामध्ये हा कंप्लीट क्रॅश कोर्स आपल्या सगळ्यांसाठी अवेलेबल आहे. हे ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा. I C टीचा हा सिलेबस आहे आणि सगळ्यांना सांगू इच्छिते की रिसर्च ॲप्टिट्यूड हा टॉपिक आपण कव्हर केलेला आहे. युनिट क्रमांक टू रिसर्च ॲप्टिट्यूड यावर आधारित कंप्लीट क्रॅश कोर्स जो आहे कम्प्लीट क्रॅश कोर्स है ना, आपण घेणार आहे फ्रायडेला, फ्रायडे. ओके, टायमिंग आहे सेशनचं फोर पी एम. ओके, तर हे एक महत्त्वपूर्ण सूचना सगळ्या विद्यार्थ्यांसाठी आपलं क्रॅश कोर्स रिसर्च ॲप्टिट्यूडवर होणार. सोबतच महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर टूचे सुद्धा कंप्लीट कोर्सेस अवेलेबल आहे. कॉमर्स आहे, management, computer science, political science, life science, आपली history, economics, Marathi, chemistry and English. Okay, याच्यासाठी सुद्धा आपण एकवीस तारखेपासून बॅचेस स्टार्ट करीत आहोत. सो जॉईनिंग करण्याची फीस मात्र दहा हजार आहे. यावर आपल्याला ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट मिळेल आणि मात्र आठ हजारमध्ये हा कोर्स अवेलेबल आहे with paper one. Paper one हा फ्री ऑफ कॉस्ट आहे. बघा, हे ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा. सो आज आपण बघूया कंप्यूटर नेटवर्क. ठीक आहे, काय होतं कंप्यूटर नेटवर्क? ठीक आहे, बर, तर बघा, दोन किंवा अधिक संगणक किंवा इतर सहाय्यक हार्डवेअर उपकरणे संप्रेषण वाहिन्यांद्वारे जोडून स्थापित केलेल्या नेटवर्कला संगणक नेटवर्क असं म्हणतात. ठीक आहे, बर. सो कम्प्युटर जे असतात ना, एकमेकांशी का बरं कम्प्युटर जोडलेले असतात? जसं हा एक कम्प्युटर आहे, हा एक कम्प्युटर आहे. ठीक आहे, सो हे काय असेल, कनेक्टेड असेल एकमेकांशी. ओके, सो हे जे ज्या माध्यमातून हे कनेक्ट असतात त्याला नेटवर्क्स असे आपण म्हणत असतो. हे संगणकाच्या एकमेकाशी संवाद साधण्यासाठी आणि हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर संसाधनामध्ये आदेश, डेटा यांचं समायिक करण्यास सक्षम करते. आता बघा काय असते, कम्प्युटरमध्ये आपण हार्डवेअर बघतो. ठीक आहे, ज्याला आपण टच करू शकतो ते म्हणजे हार्डवेअर आणि ज्याला आपण टच करू शकत नाही ते म्हणजे सॉफ्टवेअर. ओके, हे बेसिक गोष्टी आहे. ठीक आहे, बिना हार्डवेअरचं सॉफ्टवेअर कामच करू शकत नाही. हार्डवेअर म्हणजे काय, तर असे साधन ज्याला आपण टच, जसं माऊस आहे. ठीक आहे, हा माऊस ज्याद्वारे मी इथे लाइनिंग वगैरे करू शकते. सो हे कशामध्ये येणार, हे हार्डवेअरमध्ये येणार. ठीक, सॉफ्टवेअर म्हणजे काय, तर ज्याला आपण टच करू शकत नाही. ठीक आहे, आणि लक्षात घ्या, हार्डवेअर शिवाय सॉफ्टवेअर चालू शकत नाही. सो अशा प्रकारे कंपन संगणक जे आहे ते एकमेकांशी संवाद साधण्यासाठी यूज केलं जातं. सोबतच संगणक नेटवर्कचा वापर, ठीक आहे, जसं प्रिंटर आहे, स्कॅनर आहे, यांचा आपण एक प्रकारचं अणु काय म्हणतो आपण परवानगी देत असते, त्यानंच आपलं जे काही सूचना आहे ते आदान प्रदान होत असतात. ठीक आहे, बरं, एका संगणकावरून दुसऱ्या संगणकावर संप्रेषण सुलभ होते कम्प्युटर नेटवर्क्समुळे. हे नेटवर्कद्वारे वापर करताना डेटा म्हणजे जे काही आपला डेटा आहे किंवा जे काही इन्फॉर्मेशन आहे यांचं देवाणघेवाण म्हणजे एक्सचेंज करण्याची अनुमती जी आहे ना ते नेटवर्क्सद्वारे दिले जाते. ओके, <clears throat> बरं, सोबतच आपण टाइप्स ऑफ नेटवर्क जे आहे यामध्ये आपण काय बघत असतो, आता बघा, साधं गोष्ट आहे, नेटवर्क म्हणजे काय? सो कम्प्युटर नेटवर्क म्हणजे आपल्याला दिसून येते दोन किंवा अधिक, ठीक आहे, दोन किंवा अधिक कम्प्युटर जे आहे ते एकमेकाशी काय असतात, रिलेटेड असतात, ठीक आहे, म्हणजे संलग्न असतात असं आपण म्हणू शकतो. आणि यांना आपण काय म्हणतो, कम्प्युटर नेटवर्क म्हणतो. आता हे जे कम्प्युटर आहे ते काय करीत असतात, इलेक्ट्रॉनिक सूचना जी आहे प्रदान आदान प्रदान करीत असतात. ओके, सो हे टाइप्स ऑफ नेटवर्क मध्ये सर्वप्रथम लॅन आहे. लॅन याचं full form local area network आहे. लॅन म्हणजे काय? लॅन म्हणजे लोकल एरिया नेटवर्क. ठीक. सेकंड आहे मॅन. मॅन म्हणजे मेट्रोपॉलिटन एरिया नेटवर्क. मॅन म्हणजे काय आहे? मॅन म्हणजे मेट्रोपॉलिटन एरिया नेटवर्क. ठीक, लक्षात राहील. यानंतर आहे वॅन. ठीक, वॅन म्हणजे काय? वाइल्ड एरिया नेटवर्क आहे. वॅन काय आहे? वाइल्ड एरिया नेटवर्क आहे. काय आहे? वाइल्ड एरिया नेटवर्क आहे. सो अशा प्रकारे या तीन महत्त्वपूर्ण घटकांचा अभ्यास आपल्याला आज करून घ्यायचा आहे. ओके, ज्यामध्ये सर्वप्रथम आहे स्थानीय नेटवर्क म्हणजे लोकल एरिया नेटवर्क. हे संगणकाचे एक नेटवर्क आहे जे एक छोट्या क्षेत्रात कार्यरत असते. आता लॅन जे आहे ना, ठीक, याचं क्षेत्र काय आहे? लोकल आहे. लोकल इन the sense काय असेल? लहान असेल, छोटा असेल. ठीक आहे, म्हणजेच कार्यालय, कंपनी, शाळा आणि इतर कोणत्याही संस्थेमधील संगणकांच्या छोट्या भौगोलिक क्षेत्रांमध्ये हे जोडले जाते. जसं फॉर एक्झाम्पल हे आपलं स्कूल आहे. काय आहे? हा आपला स्कूल आहे. आपल्या स्कूलमध्ये बघा विविध बिल्डिंग्स असतात. ठीक आहे, जसं हे लायब्ररी, हे प्रयोगशाळा, ठीक आहे, यासाठी जे नेटवर्क आपण यूज करीत असतो तो असतो लॅन, म्हणजे लोकल एरिया नेटवर्क असतं. एका विशिष्ट क्षेत्रात अस्तित्वात असतं लॅन, ठीक आहे, पर्टिक्युलर क्षेत्रामध्ये. जसे की आपलं होम नेटवर्क म्हणजे आपण घरी जे यूज करीत असतो, जसं समजा हा माझं घर आहे, ठीक आहे, इथे आपण नेटवर्क स्थापित केलं, या थ्रू काय केलेलं आहे, पूर्ण आमचं बिल्डिंग जे आहे, ठीक आहे, ते पूर्ण काय आहे त्यामध्ये कनेक्ट केलेलं आहे. ठीक आहे, सो अशा प्रकारे हे काय झालं, आपलं लॅन नेटवर्क झालं. ओके, सो लॅन काय आहे, जसं आपलं शाळेत, ठीक आहे, किंवा आपलं घर किंबहुना ऑफिस, इथे जे छोट्या एक पर्टिक्युलर छोट्या क्षेत्रासाठी जो नेटवर्क आपण यूज करीत असतो त्याला म्हटलं जातं LAN. Okay, LAN local area network. ठीक आहे, the local area network is computer network that operate in a small area. म्हणजे याचा आपण वापर कसं करीत असतो, स्मॉल एरियासाठी करीत असतो. It connected computer in a Small geographical area like office, company, school and any other organization. Okay, so यासाठी आपण कोणता नेटवर्क यूज करीत असतो तर लॅन यूज करीत असतो. यानंतर आहे मेट्रोपॉलिटन एरिया नेटवर्क. ओके, याला म्हटलं जातं मॅन. तर मेट्रो शहर किंवा शहरासारख्या मोठ्या भौगोलिक क्षेत्रांमध्ये पसरलेल्या हाय स्पीड हे नेटवर्क असते. ठीक आहे, याचा वापर कसं होतं, हे राउटर आणि स्थानीय टेलिफोन एक्सचेंज लाईन वापरून स्थानीय क्षेत्र नेटवर्क कनेक्ट करून स्थापित केले जातं. मॅनचे उदाहरण बघा, केबल टीव्ही नेटवर्क आपले, ठीक आहे, high speed D S L line प्रदान करणारे टेलिफोन सेवा आहे आपल्या. शहरातील कनेक्टेड फायर स्टेशन्स आहे, शहरातील शाळांना जोडलेले शाखा आहे. आता म्हणण्याचं तात्पर्य काय आहे, फर्स्ट ऑफ ऑल इथे थोडं आपल्याला लक्षात द्या घ्यावं ला द्यावं लागेल. ओके, बर, फर्स्ट ऑफ ऑल नेटवर्क बघा, network. Okay, so what is a network? Network काय आहे? एक किंवा अधिक डिव्हाइसेस जे असताना, एक किंवा अधिक अधिक डिव्हाइस, ठीक आहे, एक किंवा अधिक डिव्हाइस जे आहे याला जोडण्यासाठी, ठीक आहे, एक किंवा अधिक म्हणजे हे जे दोन डिव्हाइस आहे समजा, यांना आपसात जोडण्यासाठी आपण काय यूज करीत असतो, नेटवर्कचा यूज करीत असतो. ओके, बर बर तर या नेटवर्क द्वारे काय होत असतात, एक कम्प्युटर दुसऱ्या कम्प्युटरला काय करीत असतं, सूचना किंवा इन्फॉर्मेशन शेअर करीत असतं. इन्फो काय केले जातं, शेअर केली जाते. ठीक आहे, हे झालं नेटवर्क. यामध्ये सर्वप्रथम आपण काय बघतो, लॅन बघतो. लॅन म्हणजे काय, लोकल एरिया नेटवर्क. हे क्लिअर आहे, लोकल एरिया नेटवर्क. सो हे पर्टिक्युलर एखाद्या स्कूल, पर्टिक्युलर स्कूल म्हणजे हा तुमचं स्कूल आहे आणि हे स्कूलची लायब्ररी, ठीक आहे, हे तुमचं जिथे विद्यार्थी बसतात समजा, संगणकीय रूम समजा, किंबहुना ग्राउंड फ्लोअर किंवा जे कॉन्फरन्स रूम आहे, हॉल आहे, या सगळ्यांना जोडण्यासाठी जो नेटवर्क यूज होणार त्याला म्हटलं जातं लॅन. ओके, बर, यानंतर आपण बघितलं मॅन म्हणजे मेट्रोपॉलिटन एरिया नेटवर्क. हे एक शहराला, ठीक आहे, पर्टिक्युलर हा शहर आणि हा शहर, ठीक आहे, पर्टिक्युलर याचा उपयोग एक शहर दुसऱ्या शहराला जोडण्यासाठी जो नेटवर्क यूज केला जातो, ठीक आहे, आपण शहर म्हणत आहोत, एका शहराला दुसऱ्या शहराशी जोडण्यासाठी जो नेटवर्क यूज केला जातो त्याला म्हटलं जातं मॅन म्हणजे मेट्रोपॉलिटन एरिया नेटवर्क म्हणलं जातं. ओके, बरं.
बरं, लॅनमध्ये काय असतं, हे एक आपसमध्ये जुळलेले असतं. समजा इथून काही इन्फॉर्मेशन आली तर सेम हे सगळ्यांना जाणार. ओके, दोन डेटा शेअर केलं जातं. इथे काय असतं, पर्टिक्युलर गाव किंवा पर्टिक्युलर शहरमध्ये जे काही टेलिफोन लाईन्स आहे, समजा रेडिओ आहे, यांना कनेक्ट करण्यासाठी जे यूज केलं जातं त्याला मॅन म्हणतात. ठीक आहे, आता आपण जाऊया <clears throat> वॅनकडे. ठीक आहे, म्हणजे वाईल्ड एरिया नेटवर्क. ओके, कार्यालय असो, शाळा, शहर, शहरामध्ये मर्यादित नाही. प्रामुख्याने टेलिफोन लाईन्स आहे, फ्राय फायबर ऑप्टिक आहे, उपग्रह क्लिक्सद्वारे स्थापित केले जातात. बँका, बहुराष्ट्रीय कंपन्यांसारख्या मोठ्या संस्थांना जगभरात त्यांच्या शाखा पसरलेल्या आहे आणि यांचं कार्य ग्राहकांशी संवाद साधण्यासाठी जे आहे वाईल्ड एरिया नेटवर्क याचा वापर केला जातो. आता बघा, वाईल्ड आहे, सो हे काय आहे, देश, महाद्वीप, पूर्ण वर्ल्ड जे आहे, वर्ल्ड, ओके, होल वर्ल्ड जो आहे तो या नेटवर्कशी जोडला जातो. पर्टिक्युलर एक शहरच नाही तर बहुराष्ट्रीय कंपन्या, it means आपण पाहू शकतो जसं मल्टीनॅशनल कंपनीज आहे, ठीक आहे, से ते जोडलेले असतात एक दुसऱ्यांना, तर त्या नेटवर्कला म्हटलं जातं वॅन म्हणून. ओके, सो बघा, लोकल एरिया नेटवर्क हे एक संगणक नेटवर्क आहे जे निवासस्थान, पर्टिक्युलर आपण जिथे राहतो तिथे, किंबहुना आपले शाळा, प्रयोगशाळा, ठीक, विद्यापीठ परिसर आणि कार्यालयीन इमारत यासारखी मर्यादित क्षेत्रात संगणक एकमेकांशी जोडले जातात. ओके, जसं आपण स्कूलचं उदाहरण घेतलं, हा आपला स्कूलचा एरिया आहे. ठीक आहे, सो स्कूलमध्ये एक इन्फॉर्मेशन समजा इथून सूचना देण्यासाठी हे सगळे नेटवर्क जे आहे आपसात जोडले जातात. ओके, सो हा जो आहे एक मर्यादित क्षेत्र पर्टिक्युलर समजा या क्षेत्रामध्ये ब्लॉक ए पर्यंतच हा जो नेटवर्क आहे तो मर्यादित आहे. सो याला आपण काय म्हणूया, याला आपण म्हणणार लॅन म्हणणार. काय म्हणणार आपण याला, लॅन म्हणणार. ओके, यानंतर आहे WAN. What is a WAN? WAN काय आहे, wide area net area network आहे. ठीक आहे, जसं एक गावाला शहराशी जोडण्यासाठी जो नेटवर्क यूज केला जातो तो म्हणजे वॅन असतो. ठीक आहे, म्हणजे जे संगणक नेटवर्किंगच्या प्राथमिक उद्देशासाठी मोठ्या भौगोलिक क्षेत्रामध्ये विस्तारते. लीज टेलिकम्युनिकेशन सर्किटसह वाइल्ड एरिया नेटवर्कची स्थापना केली जाते. ओके, सो अशा प्रकारे मॅन जो आहे ते एक शहर गाव यांना जोडण्यासाठी <clears throat> जसं मल्टी पॉवरचं बिल्डिंग जर आहे, जसं यांचं रेंज बघा, याचं रेंज फाईव्ह के पासून तर फिफ्टी के पर्यंत यांचं रेंज आपल्याला दिसतो.
ओके, चला तर कॅन काय आहे? कॅम्पस एरिया नेटवर्क आहे. ठीक आहे, कॅम्पस एरिया नेटवर्क यामध्ये काय होतं, पर्टिक्युलर कॅम्पस एरिया नेटवर्कमध्ये आपलं जे कॉलनी आहे समजा ती पर्टिक्युलर जोडलेली असतं. जसं कॅम्पसमध्ये समजा वसतिगृह जी आहे कॅम्पस परिसरातील, आपली लायब्ररी जी आहे किंवा हॉस्टेल्स जी आहे ना, ह्या सगळं कनेक्टेड असतात. स्कूल, कॉलेज, लायब्ररी एकच नेटवर्कशी जे कनेक्टेड असतात त्यांना कॅन म्हणतात. ओके, बरं, तर पॅन काय आहे? पर्सनल एरिया नेटवर्क आहे. ठीक, लॅन काय आहे? लोकल, म्हणजे बघा सगळ्यात स्मॉल, ओके, पॅन आहे. पॅन नंतर लॅन आहे एक पर्टिक्युलर क्षेत्रामध्ये. मॅन जो आहे एका शहराला दुसऱ्या शहराशी जोडण्यासाठी यूज केलं जातं, metropolitan area network. And then सगळ्यात वर आपल्याला काय दिसून येते? वॅन दिसून येते, म्हणजे वाईल्ड एरिया नेटवर्क, ज्यामध्ये एक शहर दुसऱ्या शहरांना जोडण्यासाठी जे आहे याचा आपण वापर करीत असतो. ठीक आहे, सो it means नक्कीच आपल्याला कळलेलं आहे की लॅन, वॅन, मॅन काय होतं. ठीक आहे, तर लॅन जे आहे ना, पॅन जे आहे पर्सनल बेसवर जे आपल्या फोनमध्ये आपण बघत असतो तो पर्सनल झाला. लॅन पर्टिक्युलर क्षेत्र, समजा तुम्ही जिथे राहता आपल्या घरी जो नेटवर्क आहे तो लॅनमध्ये मोडणार. मॅन एका शहराला दुसऱ्या शहराला जोडण्यासाठी, आणि वॅन जो आहे वाईल्ड एरिया, म्हणजे एक मल्टीनॅशनल कंपनीज असतात है ना. चल, तशा प्रकारे. सो इंटरनेटचा इतिहास बघा. इंटरनेटचा पहिला व्यावसायिक नमुना एकोणीसशे साठच्या उत्तरार्धात A R P A ARPANET किंवा advance research project agency network च्या निर्मितीसह झालं. मूलतः U S department of defence द्वारे अर्थसहाय्य द्वारे हे जे आहे ते तयार केलेलं आपल्याला दिसून येतात. इंटरनेट हे एक जागतिक नेटवर्क आहे जे जगभरातील अब्जावधी संगणकांना एकमेकांशी वर्ल्ड वाईड वेबशी जोडलेले आहे, डब्ल्यू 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 सी जोडलेले आपल्याला दिसून येतात. जगभरातील अब्जावधी संगणक वापरकर्त्यांना जोडण्यासाठी ते मानक इंटरनेट प्रोटोकॉल सूट करत असतात. I P internet protocol होत असतं. ठीक आहे, हे ऑप्टिकल फायबर आणि इतर वायरलेस आणि नेटवर्किंग तंत्रज्ञानासारख्या केबल्स वापरून स्थापित केलेला आपल्याला दिसून येते. सध्या इंटरनेट हे जगभरातील संगणकांमधील माहिती आणि डेटा पाठविण्याचे आणि देवाणघेवाण करण्याचे सर्वात जलद माध्यम आहे. ओके, सो अशा प्रकारे आपल्याला काय दिसून येतं? इंटरनेट. ओके, सो आजच्या सेशनमध्ये आपण काय बघितलं? LAN. Okay, first of all network.
ठीक आहे. एक दोन किंवा अधिक कम्प्युटर आपसात जे डाटा असतो ना त्याला शेअर करण्यासाठी आपण काय बघित असतो, डाटा शेअर करण्यासाठी नेटवर्कचा वापर करीत असतात. ठीक आहे. सो या नेटवर्क्समध्ये सर्वप्रथम आपण लॅनचा अभ्यास केला, त्यानंतर आपण मॅनचा अभ्यास केलेला आणि त्यानंतर आपण वॅनचा अभ्यास केलेला. ठीक आहे. या व्यतिरिक्त पर्टिक्युलर एक कॅम्पसच्या क्षेत्रामध्ये स्कूल आपण जसं ज्या क्षेत्रामध्ये किंवा ज्या कॅम्पसमध्ये आपण शिकलेलो आहे त्यामध्ये जो नेटवर्क असतो, ज्याशी लायब्ररी असो, आपलं स्कूल असो, बॉईज हॉस्टेल असो, कनेक्टेड असतो ज्या नेटवर्कशी, त्याला कॅन म्हटलं जातं, कॅम्पस एरिया नेटवर्क म्हटलं जातं. या व्यतिरिक्त पॅन सुद्धा नेटवर्क आपण बघितलं, म्हणजे personal area network particular personally आपण जे यूज करीत असतो त्याला पॅन असे म्हणतात. या व्यतिरिक्त इंटरनेटचा इतिहास सुद्धा आपण जाणून घेतलेला आहे. ठीक आहे. सो अशा प्रकारे आजच्या क्लासमध्ये आपण एक महत्त्वपूर्ण आपला जो टॉपिक आहे कंप्यूटर नेटवर्क्स त्याला आपण डिस्कस करून घेतलेला आहे. लक्षात घ्या की एकवीस तारखेपासून आपण आपली नवीन बॅच सुरू करीत आहोत. सो त्या बॅचला जॉईन करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झामिनेशनमध्ये आपण <clears throat> आपलं जे बेस्ट स्कोर आहे ते करू शकतो. आणि नक्कीच या एक्झामिनेशनमध्ये आपल्याला एफर्ट्स आधीपेक्षा जास्त लावायचा आहे, कारण ही जी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन आहे ही लास्ट एक्झामिनेशन आपल्याला दिसून येते जे ऑन ऑफलाईन पद्धतीने होणार आहे. यापुढे ऑनलाईन पद्धतीने परीक्षा होताना आपल्याला दिसून येईल. ओके, सो अशाच प्रकारे सेशनला बघत राहा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि एकवीस तारखेच्या बॅचला लवकरात लवकर जॉईन करा. Thank you so much.